शेतकऱ्याचा थाट, मुलाच्या लग्नात हेलिकॉप्टरने मिरवणूक. स्वतःच्या लग्नात मोटरसायकलवर मिरवणूक काढल्यामुळे मुलाच्या लग्नात थेट हेलिकॉप्टरनेच काढली मिरवणूक. धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने हौस म्हणून मुलाच्या लग्नाची मिरवणूक थेट हेलिकॉप्टरने काढली आहे. धाराशिवच्या भूम तालुक्यातील अंतरवाली गावातील शेतकरी भास्कर शिकेतोड या शेतकऱ्यांनी मुलाच्या लग्नासाठी थेट हेलिकॉप्टर आणला. शिकेतोड यांचा मुलगा आकाश आणि अस्मिता या दोघांचा विवाह आज पार पडला. लग्नात नवरदेवाची मिरवणूक थेट हेलिकॉप्टरने काढण्यात आली आहे. भास्कर शिकेतोड यांनी त्यांच्या मोठ्या मुलाच्या लग्नात ही हेलिकॉप्टर मधून मिरवणूक काढली होती. भास्कर शिकेतोड यांच्या स्वतःच्या लग्नात त्यांची मिरवणूक मोटरसायकलवरून काढण्यात आली होती. मात्र मुलाच्या लग्नात हेलिकॉप्टरने मिरवणूक काढायची असं शेतकरी शिकतोडे यांनी ठरवलं होतं.
ताई, की तुला कधी वाटलं होतं का की तुझं ग्रँड welcome जे आहे ते हेलिकॉप्टर मधून होणार आहे तुझ्या सासरच्या घरी? काय सांगशील त्याबद्दल?
मी अस्मिता शिकेतोड. अ, माझे आई वडील लहान असतानाच वारले. अ,
आई वडिलांच्या जागेवर आई वडील झाले.
आई वडिलांच्या जागेवर सासू सासरे मिळाले. अ,
हेलिकॉप्टर माझी
काय सांगशील तुझ्या काय भावना आहेत की आज
आणि मी अ, स्वप्नात पण पाहिलं नव्हतं माझी हेलिकॉप्टर मध्ये एंट्री होईल असं.
मी भास्कर शिकेतोड, राहणार अंतरवली. मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी वर माझी वर आपलं माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं.
आणि आज ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलंय?
ह्यांच्या लग्न हो, पूर्ण केलंय. ह्यांच्या लग्नाचं बोला.
दोन्ही.
थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टर मधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची हेलिकॉप्टर मधनच मिरवणूक काढली.